श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. मी सुद्धा तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनेलवरती स्वागत करते आणि आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम कुळदेवी ही अगदी सर्वांनाच असते. कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाची देवी, आपल्या कुळाचं रक्षण करणारी आपली कुळदेवी. ज्या घरावर, ज्या कुटुंबावरती त्या कुळदेवीचं, त्या घराच्या कुळदेवीचा कृपा आशीर्वाद असतो, त्या घरामध्ये, त्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारची अडचण, संकट कधीही येत नसतात. त्याचबरोबर ज्या घरावरती कुळदेवीचा कृपा आशीर्वाद नसतो त्या घरावर सतत काही ना काहीतरी संकट, आजारपण, अडचण ही नक्कीच येत असतात. तर आपण ज्या वेळेस आपल्या कुळदेवीची सेवा करतो तेव्हा आपली कुळदेवी आपल्यावर नक्की प्रसन्न होते. परंतु आपल्याला जर आपली कुळदेवीच माहीत नाही आहे, आपण आपल्या कुळदेवीचं काहीच करत नाही, कुठल्याही प्रकारची सेवा करत नाही, तर कुळदेवी मात्र आपल्यावरती प्रसन्न होत नाही. तिचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती मिळत नाही, राहत नाही. मग आपल्याला कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी असा कोणता उपाय करायचा आहे? तो उपाय केल्यामुळे तुमच्यावरती, तुमच्या घरावरती तुमची कुळदेवी नक्कीच प्रसन्न होईल. तर आपल्याला असा हा कोणता अद्भुत असा उपाय करायचा आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. म्हणून आपली कुळदेवी प्रसन्न करून घेण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. बघा, ज्या घरामध्ये कुळदेवीचा आशीर्वाद नसतो, ज्या घरामध्ये कुळदेवीचा वास नसतो, त्या घरामध्ये सतत पितृदोष लागलेला असतो, त्या घरामध्ये वास्तुदोष असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मुलं न होणे, म्हणजे नवीन दाम्पत्य असेल किंवा मग लग्नाला बराच वर्ष झालेले आहेत तरी देखील मूलबाळ न होणे, घरामध्ये मुलं आहेत, मुली आहेत, लग्नाच्या योग्य वय झालेले आहे तरी देखील त्यांचे लग्न योग जुळून नाही येत आहे, सतत काही ना काहीतरी आर्थिक अडचण येत असते, कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावरती नक्कीच होत असतो. त्याचबरोबर पैशांची आवक येत नाही, पैशाला पैसा टिकत नाही आहे, आजारपण सतत लागून राहिलेली आहे, विनाकारणची चिडचिड होणे, घरामध्ये कोणाशीही कोणाचं न पटणे, सतत वाद, क्लेश, भांडण होत राहणे, असे ज्या घरामध्ये घडते त्या ठिकाणी स्वतः त्यांच्या कुळदेवीचा कृपा आशीर्वाद नसतो. म्हणजे या घरामध्ये कधीही त्यांनी त्यांच्या कुळदेवीची मान सन्मानपूर्वक सेवा केलेली नाही, म्हणून हे सर्व त्रास त्या घरावरती नक्कीच होत असतात. परंतु ज्यावेळेस आपण आपल्या कुळदेवीचा धावा करतो, ज्यावेळेस आपण मनापासून आपल्या कुळदेवीला हाक मारतो, तेव्हा नक्कीच आपली कुळदेवी आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी नक्कीच उभी राहते.
तुम्ही आपल्या कुळदेवीला सोडून दुसऱ्या कोणत्याही महाराजांची असू दे, कोणत्याही देवतांची असू देत, कुठल्याही इष्ट देवतांची, तुमची जे आराध्य दैवत आहे त्यांची तुम्ही पूजा करत राहाल, त्यांची सेवा करत राहाल, परंतु तुम्ही तुमच्या कुळदेवीचं सेवा करणार नाही, तिची पूजा करणार नाही, तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पुण्यफळ तुमची जी कोणत्या इष्टदेवतांची सेवा करून मिळत आहे तर ती तुम्हाला सेवा कधीच मिळणार नाही, कधीच त्या सेवेचं पुण्यफळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून सर्वात प्रथम आपण आपल्या कुळदेवीला नमावे, कुळदेवीला प्रार्थना करावी, कुळदेवीची सेवा करावी आणि नंतर आपल्या इष्टदेवतांची सेवा करावी. असे केल्याने कुळदेवीचा आशीर्वाद तर नक्कीच लागतो, त्याचबरोबर आपले इष्टदेव आहेत त्यांचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला नक्की प्राप्त होत असतो. आज आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधे आणि सोपे असे 5 उपाय सांगणार आहेत. ते उपाय केल्यामुळे तुमची कुळदेवी ही तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहे. ज्यांना आपली कुळदेवी माहीत आहे त्यांनी हे उपाय करून तुमच्या कुळदेवीला नक्की प्रसन्न करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर ज्या कोणी ताई दादांना त्यांची कुळदेवी कोण आहे हेच माहीत नाही आहे तर त्यांनी देखील हे उपाय करून घ्यावे आणि त्यांची कुळदेवी जागृत करून घ्यावी आणि जागृत झाल्यामुळे त्यांची कुळदेवी त्यांच्यावर नक्की प्रसन्न होईल. बहुतेक घरामध्ये आपल्या जे वडीलधारे माणसे असतात ती देखील आपल्या कुळदेवीची सेवा करत नाही, त्या ठिकाणी पूजन केले जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला देखील हे माहीत नसते की आपल्या घराची कुळदेवी कुळदेव कोण आहेत. बघा, कुळदेव आणि कुळदेवी हे आपल्या घराचे परंपरेने चालत आलेल्या आपल्या पिढ्यांचे दैवत असते, जिला पिढ्यानपिढी आपल्या घरामध्ये पूजले जात असते. ज्यावेळेस आपण त्यांचे नामस्मरण घेण्यास विसरून जातो, त्यांना आपण आपल्या मनामध्ये आणत नाही, त्याचबरोबर त्यांची पूजा करत नाही, सेवा करत नाही, त्यांना भोग दाखवत नाही. ज्यावेळेस आपण आपल्या कुळदेवीच्या मूळ ठिकाणी त्यांच्या सिद्ध स्थानी जाण्याचे आपण विसरून जातो तेव्हा आपले कुळदेव हे आपल्यावर नक्कीच क्रोधित होतात आणि असे झाल्यामुळे ते आपल्या घरातून, आपल्या कुळातून निघून जातात आणि असे झाल्यामुळे आपल्या घरावरती त्यांचा वास राहत नाही, आपल्या घरावर त्यांचा कृपाआशीर्वाद राहत नाही. कुळदेव कुळदेवी हे आपल्या घराचे संरक्षक कवच असते, परंतु आपण आपल्या देवांना विसरलो त्याच्यामुळे आपल्या घराचे संरक्षक कवच आहे ते भंग होत जाते. आपले कुळदेव कुळदेवीचे मुख्य स्थान हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीवर असते आणि जर आपल्या कुळदेवी आपल्या घरामध्ये नाहीत तर त्याच्यामुळे जे काही नकारात्मक ऊर्जा असते, जी काही बाहेरची वाईट बाधा असते, ही सर्व आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नाना प्रकारचे अडचणी, संकट येत असतात आणि अशा प्रकारची वाईट बाधा, वाईट ऊर्जा आपल्या घरामध्ये बिना रोकटोकपणे घरामध्ये प्रवेश करत असतात. तर काही जणांच्या बाबतीत असे नक्कीच होते. बघा, आपल्या घराच्या म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावरती, चौकटीवरती जर मुख्य दरवाजाच नसेल तर आपल्या घरामध्ये कुणीही येऊन जाऊ शकते.
अशाच प्रकारचे आपल्या कुळदेवांचे देखील असते. ज्या वेळेस आपल्या कुळदेवांचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहत नाही, जेव्हा आपले कुळदेव आपल्यावर नाराज होतात, त्यावेळी अशा गोष्टी आपल्या घरामध्ये नक्की घडत असतात. म्हणूनच आपल्याला मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहेत ते नक्कीच करायचे आहेत आणि हे उपाय तुम्ही जर केले तर नक्कीच तुमची कुळदेवी कितीही रुष्ट झालेली असेल तरी देखील ती जागृत होईल आणि तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. बघा, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुळामध्ये आपल्या कुळदेवीचे, कुळदेवाचे स्थान हे अगदी महत्त्वाचे, त्यांचे अनन्यसाधारण असे स्थान आहे. म्हणून आपण कुळदेवांना कधीही विसरायचे नाही. ज्यावेळेस आपण आपल्या इष्टदेवांची पूजा करत असतो, मग ते इष्टदेव, आराध्यदेव आपले कोणतेही असू देत, तर त्यांच्या अगोदर आपण आपल्या कुळदेवांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांचा नाम जपायचं आहे. इष्टदेवांची पूजा करण्याच्या अगोदर कुळदेवांची पूजा करा. ज्यावेळेस आपले कुळदेवी आपल्यावरती प्रसन्न होतात त्यावेळेस आपले कुळदेव आपल्यावर प्रसन्न झाल्यामुळे ऑटोमॅटिकली आपले जे इष्टदेवता आहेत ते देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुळदेवीचे, कुळदेवाची आपल्याला पूजा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी कोणत्याही मंत्राची, कोणत्याही संरक्षणाची आपल्याला गरज लागत नाही, कोणत्याही गुरुची आपल्याला गरज लागत नाही. फक्त थोड्याशा पूजेने, थोड्याशा सेवेने आपली कुळदेवता आपल्यावरती प्रसन्न होते, जागृत होते आणि तुमच्या पुढे जे तुमच्या फ्युचरमध्ये येणारे मार्ग आहेत ते देखील ती दाखवायला सुरू करते. जसे की तुमच्या घरामध्ये बरकत यायला लागते, आजारपण कमी होऊ लागतात, संकट कमी व्हायला सुरुवात झालेली असते, पती पत्नीमध्ये आपापसामध्ये प्रेम वाढवणे, त्याचबरोबर घरामध्ये एकता वाढवणे, म्हणजे घरामध्ये वादविवाद जे काही चालू असतील ते देखील आपोआप शांत होत जातात. ही सर्व जी काही कारणे आहेत, ही सर्व जे काही आपल्याबरोबर घडून येतात ते सर्व आपल्या कुळदेवांच्या कृपामुळेच सगळं काही हे होत असते. आपल्याला आपली कुळदेव प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात पहिला उपाय करायचा आहे, तर तो म्हणजे आपल्या घरामध्ये दिवसभरातून कधीही जेव्हा चपाती, भाकरी आपण जेव्हा बनवतो तेव्हा सर्वात पहिली चपाती किंवा भाकरी ही नक्कीच आपण आपल्या कुळदेवतेसाठी बाजूला काढून ठेवायची असते. आता जर आपल्या घरामध्ये कुळदेव आणि कुळदेवी दोघेही आहेत तर 2 चपात्या किंवा 2 भाकऱ्या आपण त्यांच्यासाठी नक्कीच बाजूला काढून ठेवायच्या आहेत. आता ज्यांना आपली कुळदेव कुळदेवी माहीत आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये त्यांची मूर्ती प्रतिमा आहे, तर त्यांनी जेव्हा आपण सर्वात प्रथम जी चपाती करतो त्यामधील ज्या पहिली आणि दुसरी चपाती असते ती आपण एका स्वच्छ प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि दोन्हीवरती म्हणजे एक चपाती आपल्याला कुळदेवीसाठी आणि एक चपाती आपल्याला कुळदेवासाठी काढायची आहे. दोन्ही चपातीवर आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि आपल्या मनामध्ये आपल्या कुळदेवांचं नामस्मरण करायचं आहे. तर तुमची जी कोणती कुळदेवी आहे, कुळदेव आहे, त्यांना आपण प्रार्थना करायची आहे की तुमच्यासाठी मी हा भोग तयार केलेला आहे आणि तुम्ही माझ्यावरती नक्की प्रसन्न व्हा. त्याचबरोबर माझ्यावर जे काही अडीअडचण आहे ते सर्व काही नष्ट होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे ताट म्हणजे आपण चपातीचे जे ताट घेतलेले आहे ते ताट आपण आपल्या मंदिरात देवघरामध्ये ठेवायचे आहे. आता ज्यांना त्यांची कुळदेव कुळदेवी कोण आहेत हे माहीत नाही आहे तर त्यांनी देखील आपण मनामध्ये म्हणजे 2 चपात्या 2 वेगवेगळ्या ताटामध्ये घ्यायची आहे, त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि मनामध्ये आपण म्हणायचे आहे की हे कुळदेवी, हे कुळदेवा, तुम्ही कोण म्हणजे मला माहीत नाही आहे, तुमचे नाव काय आहे, तुम्ही कोणत्या स्थानचे आहात, तर तुम्ही नक्कीच मला ते दाखवून द्या. आणि माझे कुळदेवी कुळदेवता तुम्ही जे कोणी आहात ते मला माहीत नाही आहे, मी अज्ञानरूपी बालक आहे, मला तुमच्याविषयी काहीही माहीत नाही आहे. ह्या पहिल्या चपात्या आहेत ह्या तुमच्या नावाच्या आहेत, कृपया यांचा स्वीकार करावा आणि माझ्यावरती प्रसन्न व्हा. आणि नंतर आपण जी ही चपात्या घेतलेल्या आहेत तुमच्या घरामध्ये जर देवघर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते ठेवून द्या, देवघर नसेल तर एका स्वच्छ ठिकाणी घरामध्ये स्वच्छ ठिकाणी तुम्ही ह्या 2 चपात्या ठेवून द्यायच्या आहेत. अशा प्रकारे दररोज आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि नंतर जेव्हा आपण चपातीचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर, भोग दाखवून झाल्यानंतर अगदी 20 मिनिटं अर्धा तासाने आपण ते उचलून घ्यायचे आहे ताट आणि आपण हे ताटातील जी चपाती आहे ती गाईला खाऊ घालायची आहे. अशा प्रकारे हा पहिला उपाय आपल्याला नित्य नेमाने करायचा आहे. आता दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपली कुळदेवी प्रसन्न करण्यासाठी आपण महिन्याला म्हणजे आपण नोकरी करत आहोत तर महिन्याला आपल्याला पगार येतो किंवा मग तुमचा कोणताही व्यवसाय बिझनेस असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये जे काही नफा म्हणजे आपल्या हातामध्ये आपल्या बिझनेसमुळे जे काही पैसे मिळतात, पैसे पडतात, त्यातील आपल्याला काहीतरी भाग हे आपण नक्कीच नक्कीच आपल्या कुळदेवी कुळदेवांच्या नावाने बाजूला काढायचा आहे. म्हणजे आपण नोकरी करत असाल आणि आपल्याला जर 10,000 रुपये पगार असेल आणि जेव्हा आपला पगार आपल्या हातामध्ये येतो तर ते सर्वात प्रथम घरी आल्यावरती त्या 10,000 रुपयामधलं 10 रुपये, 100 रुपये, 50 रुपये अगदी तुमच्या मनात येईल तेवढ्या आकड्याने तेवढे पैसे आपण आपल्या कुळदेवांच्या नावाने बाजूला काढायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एका वेगळ्या ठिकाणी ते जमा करायचे आहेत. आता आपल्याला जमा करायचं आहे तर आपल्याला ह्या ठिकाणी गल्ला लागणार असतो किंवा मग एखादी तुम्ही स्टीलची पेटी वगैरे काही घेतला तरी देखील चालेल, एखाद्या डब्यात ठेवलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे जेव्हा आपल्याला आपल्या मेहनतीचे पैसे येतात, आपल्या नोकरीचे बिझनेसचे पैसे येतात, त्याच्यातून काही ना काहीतरी भाग पैसे आपल्याला वेगळे आपल्या कुळदेवांच्या नावाने काढायचा आहे, एका डब्यामध्ये ते जमा करून ठेवायचे आहे.
जमा झालेले पैसे जे आहेत त्याचे आपण नंतर जागरण करू शकतो किंवा मग आपण आपल्या कुळदेवांच्या मूळ ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी अन्नदान, अन्नछत्रदान नक्की होत असते. त्या ठिकाणी तुम्ही हे पैसे नक्कीच त्या देणगी म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये अधिक पैसे घालून त्या ठिकाणी जे उपस्थित भक्तजन असतात त्यांना भोग बनवून त्यांना देखील तो भोग प्रसाद म्हणून नक्कीच देऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला हे शक्य नाही तर आपल्या इकडे कुठेतरी भंडारा वगैरे होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ह्या डब्यामध्ये जे पैसे साठलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडेसे अधिक पैसे आपल्याकडून घालून म्हणजे ॲड करून ते पैसे आपण त्या भंडाऱ्यामध्ये नक्कीच देऊ शकतो. असे केल्याने देखील आपली कुळदेव आपल्यावर नक्की प्रसन्न होत असतात. आपण ज्या वेळेस आपल्या कमाईचा एक तरी भाग आपल्या कुळदेवांसाठी काढतो तेव्हा आपण जर 10 रुपये त्या ठिकाणी ठेवलं आहे आपल्या मेहनतीच्या पगारातून, तर त्या 10 रुपयाचे आपल्याला आपली कुळदेव आपल्याला त्याचे 10 रुपयाचे 100 रुपये देईल, 100 रुपयाचे 1000 रुपये देईल. अशा प्रकारे आपण ही सेवा नक्की कुळदेवीची करायची आहे. तिसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपल्या कुळदेवांच्या मूळ स्थानी, मूळ ठिकाणी आपल्याला नक्की आवर्जून जायचे आहे. आपलं कुळदेवाचं स्थान अगदी आपल्या घरापासून लांब असेल, गावाकडे असेल, आपण मुंबईमध्ये राहतोय तरी देखील आपण आपल्या कुळदेवाच्या भेटीसाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्याला त्या ठिकाणी जायचे असते. त्यांचे दर्शन घेऊन, मूळ स्थानी दर्शन घेऊन त्यांच्यासमोर आपण नतमस्तक व्हायचे आहे. त्याचबरोबर आपल्या एक वर्षामध्ये आपण किती वेळ जायचे आहे हे आपल्या इच्छेवर आहे, परंतु आपल्याला वर्षातून एकदा तरी आपल्या कुळदेवाचं दर्शन करण्यासाठी मूळ स्थानी नक्कीच जायचे आहे. चौथा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपण एक दिवस निवडायचा आहे. आपल्याला महिन्यातून एकच दिवस हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे ज्यांना त्यांची कुळदेव माहीत नाही आहे त्यांनी महिन्यातून कोणत्याही दिवशी हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना आपली कुळदेव कुळदेवी माहिती आहे त्यांनी त्यांच्या कुळदेवीच्या वारी, कुळदेवीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला कुळदेवांना आपल्या भोग लावायचा असतो. हा भोग देखील आपल्याला महिन्यातून एकदा लावायचा आहे आणि तो भोग लावायचा आहे तो म्हणजे आपल्याला पिवळ्या किंवा केशरी रंगाचे पेढे असतात किंवा मग सफेद पांढऱ्या रंगाचे जे पेढे असतात त्या पेढ्यांचा आपल्याला ह्या ठिकाणी त्यांना भोग लावायचा आहे. आता हा भोग महिन्यातून एकदा लावायचा आहे, परंतु ज्या दिवशी आपण निश्चित केलेला आहे, जे वार आपण ठरवलेला आहे त्या वारालाच आपल्याला हे उपाय सेवा करायची आहे. ही सेवा जेव्हा तुम्ही अंमलामध्ये आणणार आहात तेव्हा तुम्हाला नक्कीच ह्याचे अनुभव स्वतः पाहायला मिळतील. आता पाचवा आणि शेवटचा मुख्य असा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण आपल्या कुळदेवांसाठी दिवा लावायचा आहे. आपल्याला आपल्या कुळदेवांच्या नावाने दिवा लावायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या म्हणजे आपली जी चौकट असते त्याच्यावरती आपण जर एखादी जागा बनवली असेल तर त्या ठिकाणी आपण हा दिवा लावायचा आहे. आता बहुतेक ठिकाणी असे जागा बनवतात त्यांनी, म्हणजे आपल्या देवांसाठी दिवा लावण्यासाठी तिकडे ते जागा बनवत असतात, परंतु तुमच्याकडे अशी जागा तुम्ही बनवलेली नसेल तर एखादे जे लटकते दिवे असतात म्हणजे लटकनसारखे दिवे असतात तसा दिवा देखील तुम्ही आणलात तरी देखील चालेल आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला येईल अशा प्रकारे तो दिवा आपल्याला लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला दिवा लावायचा आहे आपल्या कुळदेवांच्या नावाने आणि हा दिवा आपल्याला सलग 7 दिवस तरी आपल्याला नक्की लावायचाच आहे. 7 दिवसांच्या वर देखील तुम्ही हा दिवा कंटिन्यू केला तरी देखील तुमच्यावरती तुमच्या कुळदेवीचा कृपा आशीर्वाद हा चिरंतर राहील आणि ते तुमच्यावरती नक्की प्रसन्न होणारच होणार. त्याचबरोबर त्यांची अखंड कृपा प्राप्ती देखील आपल्याला नक्की होईल. तुम्हाला जर हे करणे शक्य नाही तर मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच त्यांच्या नावाने दिवा लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे. आपण जेव्हा देवघरामध्ये लावणार असो, देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी आपण त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यांना सांगायचे आहे, तुमच्यासाठी माझे कुळदेव मी तुमच्यासाठी हा दिवा प्रज्वलित केलेला आहे, माझी ही सेवा मान्य करून घ्यावी, असे देखील आपल्याला त्या ठिकाणी आपल्या कुळदेवांना म्हणायचे आहे. भक्त हो, मी तुम्हाला हे जे काही 5 उपाय सांगितलेले आहेत, तुम्ही जेव्हापासून हे 5 उपाय अंमलामध्ये आणणार आहात तेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभवायला मिळेल की तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये काही ना काहीतरी छोटे मोठे बदल हे नक्की होत आहेत आणि हे बदल तुम्हाला फक्त सकारात्मक बदलच घडणार, सकारात्मक बदलच तुम्हाला हे नक्की पाहायला मिळतील. तर नक्कीच आपली कुळदेवी प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचा कृपा आशीर्वाद आपल्या कुळावरती मिळवण्यासाठी हे उपाय तुम्ही नक्की करा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि जास्तीत जास्त तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली सर्वांना.